चला, पीठ मलायची सुरुवात झालेली आहे.
नवीन पाहुणे आई मस्तपैकी येऊ दे पी देवा.
हम्म, बरोबर शब्द झाला, पीठ मारता.
मग मारता कसा बघ जोरात.
मम्मी, तुझा बदला बायकोवर घेतात.
वड्यांचा पाणी.
वड्यांसाठी पाणी.
रंग आला बघा पाणी.
चिरा बांधू.
ए जिरा बांधून टाका रुमाला. आता जिरा रुमालात बांधून टाकते.
काय कलरसाठी जिरा टाकतो काय?
बोलू नको बस. बस.
कशावर टाकू? याच्यावर टाकू.
थोडा बस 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 बस.
टेस्टिंग चालू आहे काय?
हा, टेस्टिंग थोडीशी, म्हणजे मीठ कमी आहे तर.
घे, बघ आता बघ तिला देतो वहिनीला.
हे बघा, चाकून चाकून बघायला काय.
मला बरोबर वाटतंय.
मग या, चला टाका.
झाला.
झाला.
आता कालवाचा काय तो?
आता कालवाचा, संध्याकाळी वडे बनवा. दिसला ना.
घाबरू नको, मी बरोबर टाकतोय. बस, मला घाबरायलाच पाहिजे.
झाला मीठ मारला तिकडे.
नाही पांढरा आता.
आमचा उकारलाय तो कोण नाही. टाक टाक.
दोन्ही टाक. हा, आता माझ्यानं टाकू नका. ओके.
हं, आता हे घ्या, हे भरायला या कोण नाही ना वहिनी. घ्या, कुठला पण घ्या.
झाला काय पीठ तयार?
पीठ तयार झाला.
आता मलाला काय?
तिथं आत्या कुठं पाडाची दाखव.
आता उठला पीठ कालवाना आलाच नाही.
होईल ना तेवढा?
चला, पीठ मलायची सुरुवात झालेली आहे. पहिले मावशीने सुरुवात केली.
कुठं?
मला या गाणी बिणी काय बोलत नाही.
मंडपी बोलवा हो ये देव चालून येती, सुन्नाला पाऊलू देती, मालनी तोरू वा.
फा देती मालनी तोरू वाफा देती. दुरीची भवानी आय मंडपी बोलवा हो, दुरीचा खंडराय देव मंडपी बोलवा हो, ये देव चालून येती चुन्नाला पाऊलू देती.
मल मल दुरसा मारायला घेशील बाई का टाइम कोण मारतोय? तू मारतस ना? मारायला घे तुझी.
मारायला घेते पीठ म्हणजे काय आता?
मारायचा त्याला.
ए नको.
ठेवायचा.
ठेवायचा काय?
नको लागला पाहिजे.
पटापट काय? ए घे, हळदी कुंकू घे.
ए मल यो मल यो बघ कडक काय.
बाई, मी मलते मला
यो यो बरोबर आहे.
नाही, इकडे हे करा, मी मलून देते तुम्हाला.
ए ढेकी.
हा, हे याच्या खाली यो पाहिजे होता.
काय?
गोंता गोंता पाहिजे.
तो बघ, हाय बघ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
वहिनी, तुम्ही परत का पीठ मलताय आणलेला?
करक मललेला आहे ना, मग तो आता नरम करायचा.
हा. हा, मग थोडा टचअप करता हो तुम्ही.
हा. मग तो नरम केल्यानंतर मग पीठ व्यवस्थित येणार तो.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मग आपण वडे बनवायला घेऊ.
बरोबर. हा, आता दु- दुपारी वडे बनवायचे आहेत ना?
दुपारी.
दुपारी दोन ला वडे बनव.
दुपारी दोनचा टाइम दिलाय.
दोन ला येईल.
थांब वहिनी, तेल आणते थांब.
म्हणजे इथं फायनल होतंय काय पीठ? इथं चेक होईल, नंतर मग त्याच्यात टाकायचं काय? सगळं मावशी बिवशी आहेत.
दे दे जरा सगळी.
पाच्याच्या पाया बेपर.
देवी ये बाय.
पीठ मस्त येऊ दे. नवीन पाहुणे आहे.
नवीन पाहुणे आई मस्त पैकी येऊ दे पी देवा.
हे काय देव का दुसरे मललेलं.
दोसाने मारा, दोसाने मारा.
बरोबर मारतो.
मार.
थांब थांब थांब.
आधी सगळे भोवताली टाक.
टाकतो बरोबर.
आणि मग चेप जयश्री मारा.
जोरात मारून थांब, बाजूला व्हा नाही तर
सगळे आधी भोवताली लाव. हा, लाव सगळे भोवताली. जास्त पाणी पण नका घेऊ वहिनीस, एकदम पातळ नका करू. फक्त गोल्याला हात मारा पाण्याचा.
अर्धा आहे बरोबर, अर्धा आहे बरोबर.
जा या जा.
हम्म, बरोबर शब्द झाला, पीठ मारता हो.
हा, मारता कसा बघ जोरात.
आमच्याकडे सगळं बाप हे करतात का?
ओके, आता ह्याच्या वरती मारायचा,
मारत राहा मारत राहा.
मग
याच्या वरती आता मारत राहायचा आणि याच्यानंतर नंतर हळूहळू घ्यावाचा.
हा
नाही घ्यावाचा नाही, नंतर घ्यायचा.
नंतर नंतर
हा
बाय येऊन हे.
दोघी दोघी आज तारंबल असेल सगळ्यांची ना. किती किती वड आहेत? कोण कुठं कुठं वड आहेत? हा,
इकडे पण आहेत आणि अक्षयकडे पण आहे.
अक्षयकडे म्हणजे सात घरात ना.
त्याचा पाणीच ना आलाय अजून.
मग
पाणी ठेवलंय त्यांचे.
घाई आहे सगळे.
पीठ असा मळायचं, हे बघ, मग वडे छान होतात.
हा, मामीच्या ताकद बघा किती आहे आमच्या. हा, आता मावशीने ताकद लावली.
मग सराव वर ना, सराव वर करायचा, पटापट वडे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. चलो ओ काकी,
देवाईला येल्यासी गा पीठा गोमला आयाला. नवऱ्याचं नाव सांग, नवऱ्याचं नाव सांग. सु तुझं नाव?
सुजाता सुरेंद्र.
सूर्यनी सुजताला आदारीली पीठा गोमला आयाला. नवऱ्यांची नावं नाही सांगितलं ना तर काय मला समजेल?
म्हणजे आपण प्रत्येकाचं नाव घेत असताव काय?
हं?
म्हणजे ज्या ज्या आल्या त्यांची त्यांची नावं घ्यायची आणि काय बोलायचं, पिठ मला पाठवली.
हो हो हो, सगळ्यांची नाव मला यायला नवऱ्यांची नावं घ्यावाची, तेही पाठवील.
हा, असं आहे काय?
हां
अजून काय काय याच्यात
हां, याने आवरात मग नंतर येईल.
आवडत?
पीठा गोमला आयाला भूषणी ललिताला आदारीली पीठा गोमला आयाला परसुनी पुष्पाला आदारीली त्याई पीठामली येली.
पीठ कधी येईल
ए म्हणलं हा.
म्हणलो? <laughs> सर्वजणी येऊन एकत्र हातभार लावत असतात कार्याला. आता चार पाच दिवस अशाच सर्व येत राहतील आणि गावात सुद्धा दोन तीन कार्य आहेत, त्याच्यामुळे यांची तारंबल उडणार आहे. हिला काय झाला? मम्मी पाहिजे?
नाही, तिला दुःख झालं माणसाचं चालल्यानंतर.
ए <laughs> आता सात दिवस, चार दिवस मम्मी नाही आहे, मम्मी भाटीतच.
असं बोटा लाव अरे उठलो लवकर, कपर बिपर झालं सगळं, पूजा देवाची
एवढा लेट कशी आलीस? मग हा सगळा करून आलीस, आता परत जाऊ नको आता.
खाना खाणे को
<laughs> खाना इथंच भेटल.
हो मान मान.
भरली
हो भरला भरला.
हो झाला ना?
वासाला वासाला तुला.
हो याचा वास आला ना, कसला काय केला?
हा नाही, याच्यात ते इकडे त्याच्यात टाकले कांदा टाकून आणि त्याच्यावर तेल टाकायचं, मग दूर निघतो, मग त्यांनी पीठ लवकर येतो.
असं आहे काय? का तो असा काय पहिलेपासूनचा मामीला विचारतोय ना काय काय लागतंय. चून हा घेऊन आलो, चून आपण धुवायला गेलो, नंतर चून जाळायला गेलो, नंतर त्याचा गिरणीत जाऊन पीठ घेऊन आपण घरी ठेवला.
ती सगळं त्याला रेसिपी पूर्ण सांग,
पूर्ण म्हणजे प्रोसेस सांगा हो आपण काय काय केलं इतके दिवस.
इतके दिवस म्हणजे तुम्ही लिहा- टाकलंच ना, ते बघितलं आम्ही.
टाकला पण आज शॉर्ट मध्ये सांगायचं आहे.
शॉर्टकट सांग.
चुंदायचा म्हणजे धुवायचा आधी आणि हा धुतला आणि
हा धुला, विहिरीवर जाऊन धुला. बोला. आता आपण पीठ आणला करून दल गिरणीत ना, त्याच्यानंतर काय काय केला?
त्याच्यानंतर काही हा पीठ मिक्स मिक्स केला सर्व पीठ गव्हाचा आणि तांदळाचा, त्याच्यात ज्वारी वगैरे घेतली, चण्याची डाळ घेतली, अं, मेथी वगैरे टाकली, राई जिरा म्हणजे जी राई नाही जिरा टाकला,
आजचा दिवस आला.
राई नको
नाही जिरा टाकला, धने टाकले, तीळ वगैरे टाकले, पिठा सर्व मिक्स केला.
कशात? पिठामध्ये एवढा सर्व मिक्स केलात?
हा डाळी वगैरे म्हणजे उडदाची डाळ, चण्याची डाळ, ज्वारी हे सर्व मिक्स केला त्याच्यात.
हा
आणि नंतर पाणी ठेवला आणि पाण्यात मग बटर वगैरे टाकला, गूळ टाकला, मीठ टाकला, पापड खारा टाकला.
मग तो पाणी तयार झाला.
हा आणि नंतर आता पीठ कालवायला घेतला.
आणि पीठ कालवल्यानंतर पीठ मला सर्व आल्यात आणि दुपारी पीठ आपण डायरेक्ट हाणून वडे तयार आकार देऊन तयार करायचे ना,
हा हो हो.
अशी प्रोसेस आहे थोडक्यात सांगितली मामीने.
आता खायला पण या उद्या मांडवाला.
हो उद्या मांडवाला पण आहे. इथं आता काकीने होल्ड घेतला याच्यावर पाण्यावर. <laughs>
असं नाही करायचं.
मावशी दुपारपर्यंत तरी थांबायचा ना,
या काय का
मग आताच पीठ खायची सुरुवात केलीस
अरे भूकच जाम लागली, रात्री जेवलोच नाही,
म्हणून आता सुरुवात केलीस. <laughs>
जाम भूक लागली, रात्री जेवलो नाही.
माई लय लपार लपार आहे.
आ? सगळं तोंडात भरवला. तुला नाही कोणी भरवला, मी भरवते.
कोणी कोणी असाच पीठ खाल्ला?
हे बघ सगळ्यांना तो बघ.
<laughs>
भरवला बघ.
डायरेक्ट तोंडात, डायरेक्ट.
<laughs>
तुला काम नाही, एकदा डायरेक्ट तोंडात तुला.
जरासा घेऊ याच्यांशी दे जरासा.
नको
नको याच्यांशी नको, याच्यांशी नको, दुसऱ्याच्या याच्यांशी नको.
हे त्याच्याशी नाही घ्यावा तर माहित आहे आता.
पडलेला काही घेताय जा.
भरवलं डायरेक्ट. नाही, डायरेक्ट कोंबला तिथे तोंडात एकदाच.
मुशी परत.
अशी सगळी मजा करत करत सर्व पिठाच्या वडेपर्यंत अशीच मजा करत राहतील सगळी. मावशीसनी काय अजून
हा बरोबर आहे, बरोबर आहे. तू कधी खावा तर त्याची दारी कर आता. आता दारी करू मी.
ए ए ए मानसी मानसी आली.
तेव्हा आल्या.
तुम्ही नाही दिलास हो.
ही मम्मी हे बघा.
सगळ्यांना भरव, खा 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 खा.
मम्मी तुझा बदला बायकोवर घेतान.
मला घेतला माझ्या बदला बघ तोंडात तिने माईने. मग जयमाला कुठं आहे जयमाला?
बदले पे बदला, बदले पे बदला.
हो.
आया आया.
आया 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 आता बोल, आता बोल, आया आया या या मा मी धरते मामीसला, मी धरते.
मार तू मार.
आया आया आया
जाय मला कुठे गेली?
काय मस्त वाटला?
टेस्ट पण छान ना.
टेस्ट छान. माझ्या नाका बिकान टाकलाय.
कशाला थू थू करतास? हो मग.
एवढा मोठा पडला. काकू हाय हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. सकाळी ब्लॉग सुरू नव्हता केला कारण का लेट उठलो आणि सगळी घाई आहे, गडबड आहे. आणि आता बघा तीन वाजायला आलेत आणि सर्व आपल्या महिला मंडळ आलेले आहेत वडे करण्यासाठी. तवे तापलेले आहेत. तो सर्व सोला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय मी, करत राहीन. आणि मी पण सध्या गडबडीत आहे. व्लॉग कधी येतील त्याची गॅरंटी मी देत नाही, टाकण्याचा प्रयत्न करीन. संगीतची प्रॅक्टिस वगैरे सर्व याच्यामध्ये बिझी आहे. सर्व आता बायका सुरू होतील याच्या इथं या बाजूला आहेत. तवे गरम झाले, तुम्हाला दाखवते सर्व काही. चला घर गजबजलेलं आहे आणि आमचे राही बेटा बघा काय चाललंय. राही हाय कर, हाय राही, ए ऐ ती बिझी आहे.
सर्वच बिझी आहोत आम्ही.
ती बघा. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. लवकरात लवकर व्लॉग व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणे. बघा ही लहान मुलं असले ना घरात काय असे बाहेर जातात जास्त करून, त्याच्यामुळे भीती वाटते. आपली ओटे आहे ना, थांब र आलोच.
त्या कांद्या आता पापड्या पापड्या आता टाकतो.
तवे लावून झालेले आहेत. सर्वात पहिले पापड्या ना, पापड्या, पापड्यानंतर वडे. इथं माईक टेस्टिंग चालू आहे. हा
बाय पापरी गणपती देवाची सतरी बाय पापरी सूर्या देवाची सतरी बाय पापरी कुलस्वामी देवाची सतरी बाय पापरी श्री आईची सतरी बाय पापरी आईची सतरी बाय पापरी
पहिले बघा आपल्या द्रोणागिरी आई एकवीर आईचे नावं घेत आहेत.
एकविराईची सतरी बाय पापरी
कुठलंही कार्य आपल्या गणपती बाप्पा आणि एकवीर आईच्या नावानेच चालू करतात.
जरुमरु आईची सतरी सतरी
कर तुझी तर बसले बरी ती.
सर्व झाला सीत
नो नो नो. बघा सर्व पापड्या झालेल्या आहेत आणि आपल्या थोड्याच वेळात नवरी येतील. हे बघा दोन्ही नवरे आलेले आहेत अर्धवट मेहंदी टाकून.
ए, एक जण इकडे ये.
हे बघा मेहंदी अर्धवट टाकून आल्यात. <laughs>
इकडे एक जण ये, इकडे एक जण ये.
तिची पायावरची चालू आहे आणि हिच्या हातावरची चालू आहे.
ए ये इकडे. ती देते ना ती टाक टाक.
एक एक वड टाकायचं आहे त्यांना.
हा इथे पटी गिरे
तिचे सोया
बेसंबर बेसंबर टाक. अर्धाच टाक, अर्धाच टाक, हा, अर्धाच टाक, हा हा, टाका. मेहंदी आहे चालू ना त्यांच्या, हा, टाका. जसं त्यांना पाच पाच करू.
पाच झाले असतील तर तुम्ही जा, कंटिन्यू करा आपल्या मेहंद्या जा. ए तुला अजून टाकायचं आहे तिला अक्का तवा टाकायला सांगा तिला.
नको, दोन टाक, दोन टाक. एक आहे काय, एक टाक.
हे बघा तिची इच्छा आहे हो, तिची इच्छा आहे सगळा टाकायची.
हो मग टाक टाक, मग इच्छा आहे तर काय.
<laughs> पापड्या झालेल्या आहेत पूर्ण. चल तिची इच्छा आहे पापड्या टाकायची तर पापड्या पण टाक.
एक एक टाक. हे घे.
खालच्या निसणी खाली वरिल्या आता सिओ
सुरुवात केली आहे. स्वतःची काळजी घ्या, घाई करू नका.
जायला नाही ना ग दुकानात कॅन्डी बिंडी आईस्क्रीम आणायला. मी पण काल ताकद आले. तुमचं झाड आहे का? तुझं झाड आहे का?
हे काय केलवण आहे काय?
हा, केलवणाचं घे.
केलवणाचा गिफ्ट. नव नवरीना केलवणाला बिलकुल टाइम नव्हता.
नाही झालं तर मग बदलावा हा एकमेकीनी. धर. होतंय काय बघ, नाही तर मग बदलावा. माझ्या आईचं मोठा आहे मस्त. बघा दोघी जणी कशा त्या एकमेकींची बदलावा हा नंतर.
ओके ठीक आहे, बघू दे. अरे बाबा तुझी दाखव.
नंतर घालायचं त्यानंतर बघा एकमेकींना.
हम्म ओके चला तुम्ही तुमची मेहंदी कंटिन्यू करा.
तुझी सही करते तर तिला ते.
हे बघ.
वाओ ममताबाई मनाची नाही बस डांडी नाही बस डोली गोताया वाईरी वस्त्रा नवरे मानसीबाईला बांधावा शिंगाओ नवरे
नाही, दुसरा एक छोटा होता एवढा एवढा. तेल तेल येलो नाही, दुसरा एवढा एवढा होता. तेल गलते होता होता तेल जाते.
जालीचा
विठ्ठलाला
हा, जालीचा होता ना छोटा.
पण तो जालीचा एक जण मग त्याच्यात टाकायला पाहिजे पुन्हा.
बांधावा शिंगाओ पाटला मनस पाटलांचे ओगला
नाही याच्यात नाही, त्या जाली ते जालीच्या याच्यात हो.
बाय वराडा संदीप म्हाताऱ्याने ओगरा मी बाय वराडा वाओ तुम्ही बाय वराडा वाये योगी आधी
अं, ते बघ, ते अंड्यांचं आपण ठेवलंय बघ, ते अंडा आणि ते नारळ बिरल, ते काय आहे?
ते अक्षदांच अक्षदांच हा शुभंगल अक्षदा उरवाला हा हो हा.
ते कशासाठी धावतात? ते कशासाठी धावतात? असं आहे काय? नंतर ते उद्या वापरच आहेत ते घेवायचं काय? मग अंडा का ठेवलाय त्यासोबत?
ते अंडा आता ते हे झालं ना आपलं हो रे, मग तो अंडा तलाचा.
हा असा पण आहे, असं आहे काय?
हा
त्याच्यासाठी ठेवलाय ते. त्याला काय बोलतान? त्याला काय बोलतान
त्याला काय ते याचाच आहे सु अक्षदांचा, दुसरा काय बोलतात.
मावशी? हाय, म्हणजे आता जे जातील त्यांना एक एक आपण पिशवी देत असतो ना?
हो हो.
ठीक आहे.
आता एक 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 पिशवी द्यायची आपण.
आणि बाकीचे उद्या मांडवामध्ये.
हा, मांडवामध्ये पुरुषांना लेडीज.
ठीक आहे. आणि शेवटची व्यक्ती जातपर्यंत सर्वांना वडे पिशवी देतो ना आपण?
हो, पूर्ण पूर्ण हा.
ठीक आहे.
आजूबाजू कोणांची बाजू तुझे बहिणी.
काय ते तुम्हाला संगीत करायचं आहे, संगीतला यायचं आहे
यांना यांना सगळ्यांना, सगळे बायकांना.
तुम्हाला? कुठला डान्स घेशील बोला? सुपली सोन्याची. नक्की अरेंज करते, संध्याकाळी या बघायला ते शिव ना, मग एक डान्स मारू आपण, बरोबर ना?
डोकड्या डोकड्यांचा का?
हो सगळ्यांचा. एकूण बघा चार तवे लावलेत. हम्म इकडे आजीच बसले, इथे छोटा तवा लावलाय.
आवडत नाही मला, आता पिवसा वाटलं.
मामीनी बघ काय काढलाय.
ई काय लिहिलंय? काय काढलंय? आणि
आय टाल्या.
आर आणि एम काढलाय. M for
मेहंदी दाखव, मेहंदी दाखव तुझी, दोन्ही दाखव. अरे बाबा बाबा हे सांगितलंच नाही. Raj_karanjacha
surprise.
असं आहे का? मी आर्यामाच बघितला होता.
आणि हुशार आहे.
लसूण का बसून?
नाही लाईट नाही आलंय.
लसूण का बसून?
<laughs>
खायचं लसूण पोटाला चांगलं.
अ बोटे अजून नाही आल्यात, आता तरी उद्यावर थांबलोय. पाच वाजता झालेत आणि आम्ही सर्व चाललो आता केले आणायला, म्हणजे उद्या टेन्शन नाही. पाठी बघा आपली सर्व पब्लिक.
मामा भाचे लोक.
हा मामाला आणलाय अनुभवी प्रणव आपल्यासोबत, टेम्पोचा चालक मालक.
आणि मी चला जाऊया. चांजामध्ये चाललोय आणि चार केली पाहिजे, दोन दार असतील ना, दोन नवरी दोन दार आणि एक एक्स्ट्रा केली म्हणजे खालती पायाला, पाच टोटल केली आणायचे आहेत. म्हणून एवढी पब्लिक घेऊन चालले. आणि उद्यावर नको कारण का चांजात आहे म्हणून उद्यावर नाही ठेवला, आजच करून येऊ, आजच घरी घेऊन जाऊ केली, म्हणजे टेन्शन नाही उद्याच्याला सकाळच्याला. सकाळी लवकर आपले अं, सर्व गावकरी येतात, सात वाजताच येतील आणि मांडव घाल स्थापना होईल, म्हणून मग आता लवकरच केली घेऊन ठेवतोय. चला जाऊया.
कपडे पाहिला नको.
बरोबर आहे. चला हे बघा, ही केली आहेत पाच घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता मामा इथं केलींचा मान पान करत आहे.
अगरबत्तीला माचीस होऊन आणली मी.
अगरबत्तीला माचीच नाही आणली. चला पहिले देवाचं नाव घ्या आणि
आणि मुंग्यांशी नमस्कार करा.
मुंग्या येतात, मुंग्या येत,
हा, मुंग्या आहेतच.
मुंग्या पाहिजे.
मुंग्या मुंग्या केलीच्या झाडा मुंग्या असतात.
पुढं मुंग्यांजवळ तुरा.
हा आता येऊ मान तुला. मान मला आहे.
पकडा.
पकड तुला हात लाव.
दुर्वेश.
गणपती बाप्पा मोरया.
कामगारांचा काय हाय?
चला
बसा कामगारांनो.
झालाय. हे बघा अशा <clears throat> टेम्पो मध्ये भरलेत पाच केली आणि मामासने असा केलबा धरून ठेवलाय, तो मेन आहे. चला आता बघा मेन रोड संपलाय आणि आता इथं सर्व शेत आहेत. आणि आता प्रणव म्हात्रे ड्रायव्हर आहे. हात धरा रे पोरांनो. साईराम जाऊ दे. ए हात
बाई जाऊन दे, ते बाई जाऊन दे.
अरे संध्याकाळी सहा वाजलेले आहेत आणि अजून वडे काढतायत. किती वडे निघले मम्मी?
काय पाहिजे काय पाहिजे?
ए मम्मी
बरेच झाले, बरेच निघले, बरेच भरपूर अजून आहेत ना.
किती अंदाज?
एकशे ऐंशी किलो.
एकशे ऐंशी गेलं. ठीक आहे
काय झाला? त्याला मोबाईल पाहिजे.
मामी, तयारी झाली ना?
हा झाले झाले, ओके.
झाली झाली. चला
तिकडं कार्टून लावलाय बघ जा मामाने.
चल मी देते, चल तुला, चल मी देते मोबाईल, दे लवकर.
ममता कुठे गेली? काय माहिती.
काय पाहिजे तुला नक्की? हाय कर हाय.
बाई.
सुपला सुपात जो आपण अंडा बघितला होता तोच आता मावशी तलतोय. आणि कोणाला बारक्या पोरांना खायला द्यायचा ना? मी खाल्ला असता पण आज गुरुवार आहे.
गुरुवार ना शनिवार आहे.
शनिवार आहे मग मी खाऊ शकते, खाऊ शकते मग आता मी.
मजा दिस घेऊन ये जा.
चला कालोख होत आलाय आणि आम्हाला संगीतची तयारी सुद्धा करायची आहे.
मेहंदी नाही काढली.
तुम्ही मेहंदी नाही काढली?
Busy busy.
Time नाही. हिनी हिची स्वतःची स्वतःनीच काढली. हिची बघा मस्त काढली बघा, नाव टाकलं आपल्या चॅनलचा. तर चला बाय बाय करा.
Bye.
चला संगीतच्या ब्लॉगमध्ये भेटू सर्वांना तुम्हाला. ठीक आहे, काळजी घ्या. बाय बाय कर, Bye.
Bye.